अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या कशी साजरी करायची, दीपपूजन कसे करावे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा विधी पाहणार आहोत. ही पूजा कोणीही करू शकते. आता पूजा करताना काय करायचे आहे असते, नैवेद्य आरती कशा पद्धतीने दाखवायचे, दिवे कशाचे किती बनवायचे, मुलांचे औक्षण कधी कसे करायचे आणि दीपपूजन कधी करायचे या विषयाची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हटलं की त्याला आपण म्हणत असतो दीप अमावस्या किंवा दीपपूजन किंवा मग आषाढी अमावस्या या नावाने देखील हा दिवस ओळखला जातो. आता दीपपूजनाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्याच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्याची स्वच्छ धुवून पूजा केली जाते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. असे म्हणतात, दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते आणि समृद्धी, सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. घरात लक्ष्मीचा अखंड वास होतो आणि घराची भरभराटी होते. पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस जुलै गुरुवारी या दिवशी दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अमावस्याला काही ठिकाणी गटारी अमावस्या तर काही ठिकाणी गत अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. परंतु ही अमावस्या गटारी अमावस्या नसून ही गतहरी अमावस्या आहे. या दिवशी बहुतेक ठिकाणी नॉनव्हेज केले जाते, कारण श्रावण सुरू होणार आहे म्हणून या दिवशी बऱ्याच घरात नॉनव्हेज केले जाते. परंतु या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी घरातील देवांची पूजा करावी, घराची साफसफाई स्वच्छता करावी, घरातील सर्व देवांची घासून पुसून पूजा केली जाते. आणि अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, देवघर स्वच्छ आपल्या व्यवस्थितपणे पुसून वगैरे आपल्याला घ्यायचे आहे. आणि या दिवशी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात होत असते आणि श्रावण महिन्यात आपण व्रतवैकल्य पारायण करत असतो. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. तुमच्या घरात जी पण काही दिवे असतील, पितळाची असेल, स्टीलची असतील, दगडांची असेल, जी पण काही दिवे असतील, समई असेल, अगदी छोट्या छोट्या दिवा असू द्या किंवा मोठ्यातील मोठा दिवा असू द्या, सर्व दिवे तुम्हाला काढून स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. जे दिवे तुम्ही वापरत नाही ते दिवे देखील तुम्हाला या दिवशी स्वच्छ का करून घ्यायचे आहेत, घासून घ्यायचे आहेत, स्वच्छ पुसून सुद्धा घ्यायचे आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर करायची. ज्यांना ही पूजा सकाळी करायची शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरीही चालेल. पूजा करताना आपलं देवघर जेथे असेल त्याच्या बाजूला तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. जेथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला दिवे ठेवायचे आहेत. जेवढे दिवे तुमच्याकडे असतील तेवढे दिवे स्वच्छ करून तुम्हाला तांदळाची रास ठेवून तयार त्यावर दिवा ठेवायचा आहे. तांदूळ घेताना तो नेहमी अखंड असावा. तो तांदूळ कुठेही तुटलेला, फुटलेला, खराब झालेला असा अजिबात नको. जितके तुमच्याकडे दिवे असतील, समई असू द्या, न नंदादीप असू द्या, निरंजन असू द्या, उदबत्तीचं घर असू द्या, तुम्हाला सर्व दिवे स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. तांदळाची रास ठेवल्यानंतर त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेलवात घालायचे आहे. वात तुम्हाला जोडवात घालायची आहे. तुम्हाला दोन दिव्यामध्ये जोडवात घालून तेल घालायचं आहे. जर का निरंजन असेल तर निरंजनमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे किंवा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला दिव्याला धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. ही पूजा तुम्हाला जर का सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल, सहाच्या नंतर. सकाळी पूजा केल्यानंतर संपूर्ण दिवसभर दिवे तुम्हाला तिथेच ठेवायचे आहेत. तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे, थोडंसं जास्तच टाकायचं आहे. दिव्याची पूजा केल्यानंतर पूजा केल्यावर आपल्याला देवांना देवांना दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी लाह्याचा नैवेद्यसुद्धा दाखवतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर काही ठिकाणी नुसता दुधाचा दाखवतात. तुम्ही एका छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, वाटीत साखर, दूध नैवेद्य दाखवा किंवा लाह्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या घरात जशी पूजा करतात त्या पद्धतीने ही पूजा आपल्याला करायची आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांचे पूजन केले जात नाही. आपण या दिवशी मांसाहार न करता आवर्जून दीप अमावस्या साजरी करायची आहे. त्यानंतर पहा, सकाळी पूजा केल्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी आपल्याला या सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून पुन्हा दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्हाला जर का पूजा करताना दिव्यांचा मंत्र येत असेल तर आपल्याला दिव्यांचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी गणपती बाप्पाची पूजा करून मग या पूजेची सुरुवात केली जाते. तुम्ही सकाळी अगोदर तुम्ही अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून दोन नागवेलीचे विड्यांचे पान ठेवून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी मांडून गणपती बाप्पाची पूजा करून मग ही पूजा करू शकतात. त्यानंतर आपल्याला या पूजेला कणकेचे दोन किंवा पाच किंवा सात दिवे बनवून घ्यायचे आहेत, ओवाळून घ्यायचे असतात. आता कणकेचे दिवे कसे बनवायचे बघा. गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून मीठ न घालता तुम्हाला हे दोन किंवा पाच किंवा सात दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण दे देवांना ओवाळतो त्यावेळेस आपल्याला तुपाच्या वातीने आपल्याला कुठेही पूजा किंवा या दिव्यांना ओवाळायचं आहे. मग तुम्ही बघा, काही ठिकाणी गोड दिवे बनवतात, पिठामध्ये गुळाचं पाणी घालून त्याचे दिवे बनवतात किंवा नुसती हळद घालून मीठ न घालता दिवे बनवू शकतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. त्यानंतर ही दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घाला घालू शकतात किंवा याचा गोळा करून एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात, जेणेकरून पशुपक्षी कावळे येऊन ते खाऊन जातील. आणि यातील वात काढून वात जे आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हे दिवे उचलायचे आहेत. संपूर्ण पूजा दुसऱ्या दिवशीच उचलायची आहे. दिव्याची कहाणी जर तुम्हाला वाचता आली तर आवर्जून तुम्ही दिव्यांची कहाणी वाचायची आहे. दिव्यांची आरती तुम्हाला करायची असेल किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही दिव्यांची आरती जी आहे तर ती गुगलवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही म्हणून म्हणून करू शकता. सकाळी संध्याकाळ शक्य असेल तर आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी घरातील आपल्या मुलांच्या ओवाळायच्या आहेत. आता ओवाळायचं मुलांना मग कशा पद्धतीने पहा. आपल्या घरातील लहान मूल हा आपल्या वंशाचा दिवा असतो, त्यामुळे मुलांना मग मुली असू द्या मुलगा असू द्या दोघांनाही तुम्हाला संध्याकाळी पाटावर बसून आपल्या पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून मुलांना ओवाळायचं आहे. आता मुलांना ओवाळण्यासाठी आपल्याला हे तुपाचे दिवे वापरायचे नाहीत, तर आपल्याला तेलाचा दिवा बनवायचा आहे. तुम्ही कणकेचे दोन दिवे बनवू घ्या, त्यामध्ये लांब वात घाला, तेल वापरा आणि या दिव्यांना आपल्या घरात जेवढे मुलं मुली असतील त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे. कारण या दिवशी मुलांना औक्षण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांच्या पूजेला देखील महत्त्व आहे. आपल्या घरात पितृदोष लागू नये, पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्या प्राप्त व्हावा म्हणून या दिवशी आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. तुम्ही एक मुखी किंवा चार मुखी दिवा बनवला तरीही चालेल. या दिव्यामध्ये लांब वात घालायची आहे, जोड वात घालायची आहे आणि तिळांच्या किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेची जी भिंत असते त्या दिशेला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
बघा तर तिथे तुम्हाला त्याची ज्योत करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पितरांचे स्मरण करायचे आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ देखील घालायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजनाचे स्मरण करायचे आहे. नंतर हा दिवा किंवा तुम्ही उचलून एखाद्या झाडाखाली विझल्यानंतर ठेवू शकतात किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे दीपपूजन आहे तर हे करायचे आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दीपपूजन आपल्याला करायचे आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने दीपपूजन केलं तर नक्कीच आपल्याला ज्या काही सर्व घरामधील सकारात्मक ऊर्जा आहे तर त्यामध्ये वाढ होते. सकारात्मक गोष्टी हा संपून जात असतात. तर तुम्ही नक्की हा जे सेवा आहे तर ती करून बघा, फायदा होईलच. झालेली सेवा ही कधीच वाया जात नाही आणि झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.